हे बघा मित्रांनो, हे उल्हासनगरचं welcome gate आहे. बशीरभाई मटन शॉप. चिकन कटिंग होत आहे मस्तपैकी. लसूण सोललाय, मसाला टाकलेला आहे, तेजपत्ता वगैरे. आणि आता आपण एक साध्या सोप्या पद्धतीत आपण आज चिकन बनवायचं आपल्याला. आता बघा आपले तांदूळ सोडले आणि आता अर्धा तास भेटूया पुढे. हे बघा मित्रांनो, हे उल्हासनगरचं welcome gate आहे. अंबरनाथून आपण येतो ना तेव्हा हे गेट लागतं. आणि इकडं हा रोड आहे अंबरनाथ आणि हे आहे दुकान बशीरभाई, बशीरभाई मटन शॉप. आता आपण इथून 1 किलो चिकन घेणार आहोत. संध्याकाळी चिकन बनवायचं आहे, तर इथून चिकन घेणार आहोत आपण. चिकन कटिंग होत आहे मस्तपैकी. हे आपलं चिकन आलं आहे मित्रांनो. आता याला बारीक थोडंसं कटिंग करूया. अरे माझी माला तिला घेऊ घे तुला. हे मांजरीला टाकूया की. चिकन जरा मस्त धुवून घेऊया जरा.
चिकन स्वच्छ धुतलं आहे आता. मित्रांनो आता आपण लसूण सोलला आहे, आता कांदा कापूया, मग मिरची घेतलेत, लसूण आहे, बाकीचा आपला इथं सोलतो अजून कांदा. आणि आपण साधा पुलाव भात करणार आहे, Chikan bhat. तर चला पुढच्या विधीकडे. टाकलेलं याच्यामध्ये आणि गरम मसाला टाकलेला आहे, तेजपत्ता वगैरे. आणि आता आपण कांदा टाकणार. एक साध्या सोप्या पद्धतीत आपण आज Chikan bhat करणार आहे. कांदा चांगला फ्राय होऊन द्यायचा आहे. आता टमाटे टाकले आहेत, मस्त याला हलवून घ्यायचे. आणि या ठिकाणी जरा इकडं तेल गरम होत आहे ना, आपला थोडंसं जरा एक चिकन फ्राय करायचे आपल्या नातीसाठी, रिवासाठी. लॉलीपॉपचाच प्रकार आहे थोडासा हा चिकन लॉलीपॉप सारखं तिला खायचं आहे म्हणून ते बनवायचं आहे आपल्याला. अद्रक लसूणची पेस्ट जास्त झाली नाही का ही?
नाही का काढते.
बरोबर आहे.
चिकन.
टाका चिकन टाका. आता याला कमीत कमी अर्धा तास शिजवायला ठेवायचं आहे मस्तपैकी. त्याच्यानंतर झाकण ठेवू आपण आता आणि अर्धा तास.
मीठ टाकायचं.
आता अर्धा तास याला चांगलं शिजून द्यायचं, त्याच्यानंतर आपण तांदूळ वगैरे टाकणार याच्यामध्ये. आपलं चिकन शिजून झालेलं आहे. आता बिर्याणी मसाला आणि हळद वगैरे अजून आता वरून आपण टाकतो आता. आणि आता हलवून घेऊया मस्तपैकी. आणि यात थोडंसं पाणी पण आपण टाकायला, पाणी अगोदर आपण थोडं गरम करणार आहे. आता बघा आपल्या मस्त चिकनला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ सोडणार आहे. तांदूळ सोडले आणि आता अर्धा तास त्याला मस्त आता हलवायचं आणि अर्धा तास सोडून द्यायचं. आपला साधा Chikan bhat तयार होईल मस्तपैकी.
थोड्या वेळानं थांब ना जरा. सारखं मला हे करू दे. लॉलीपॉप बनवू.
मित्रांनो आपला आता अर्धा पाऊण तासानंतर आपला भात, Chikan bhat तयार झालेला आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकू आणि थोड्या वेळाने आता आपण जेवण करू. तर चला मित्रांनो, भेटूया पुढे. तर मित्रांनो आपला आता भात तयार झालेला आहे मस्तपैकी. आता आपण मस्त जेवण करूया. मस्त झाला आपला Chikan bhat. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.